काळी मस्जिदचे प्रकरण कोर्टामध्ये सुरू असून तेथे त्यांनी लढावं असं मत बच्चू कडू यांनी व्यक्त केलं.
काळी मशीदचं प्रकरण कोर्टात सुरू आहे, तिथं त्यांनी लढावं असं मत बच्चू कडू यांनी व्यक्त केलं आहे. प्रहारचे शहर कार्याध्यक्ष खालिद मनियार खंडणी मागत मशिदीची जागा हडप करत असल्याचा काळी मशीद ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांचा आरोप करीत बच्चू कडू यांचा दाखला होता. बच्चू कडू यांनी गाडीतून उतरून निवेदन स्वीकारलं, तसंच योग्य ती दखल घेण्याचं आश्वासनही दिलं. त्यानंतर बच्चू कडू यांनी संपूर्ण प्रकरणाची माहिती जाणून घेतली. काळी मशीद ट्रस्टचे जुने पदाधिकारी आपल्याला भेटले असून त्यांनी सर्व कागदपत्र दाखवली आहेत. हा वाद कोर्टात असून त्यांनी कोर्टात लढावं असं सांगत बच्चू कडू यांनी खालिद मनियार यांची पाठराखण केली आहे.
आता ते काळ्या मशिदीचे जुने लोक आम्हाला भेटले, त्यांनी पण कागदपत्र दाखवले. काही ठिकाणी त्यांनी बेपत्ता लिहिलेला आहे, ते लोक जिवंत आहे पण त्याच्या रेकॉर्डवर बेपत्ता दाखवले. जे लोक भेटले ते काही चुकीचं सांगत आहे, एकंदरीत प्रथम दर्शनी असं दिसतंय आणि कोर्टात केस चालू आहे, तिथं त्यांनी लढावं.
दरम्यान याबाबतची अधिक माहिती काळी मशीद ट्रस्टचे उपाध्यक्ष अजहर जमादार यांनी दिली आहे.
सर्वप्रथम आज या ठिकाणी बच्चू कडू साहेब आल्यानंतर आम्ही काळी मशीद ट्रस्ट सोलापूरच्या वतीने इथं आलेलो आहोत आणि साहेबाला निवेदन दिले. निवेदनचा असा उद्देश आहे की आम्ही आमच्या मशीदची जागा खालिद मन्यार जे प्रहार संघटनेचं नाव घेऊन वारंवार अन्याय करत आहे आणि सोलापूर शहरात गुटखेवाले झाले, मटकेवाले झाले, आता मशिदीकडनं खंडणी मागत आहे. या मागणी खंडणी मागणी मागणी केल्यामुळं आम्ही आज बच्चू कडू साहेबांना भेटलो आणि त्यांना त्या सदिच्छित पूर्ण सांगितलं की आज तुमचं कार्यकर्ता प्रहार संघटनेचं नाव घेऊन आमच्या मशिदीला ट्रस्टीला पाच लाख रुपये खंडणी मागत आहे. आम्ही वारंवार पोलीस प्रशासन, पोलीस कमिशनर साहेब, आयुक्तालय आणि महानगरपालिकाच्या साहेबांना पण सुद्धा आम्ही कंप्लेंट केली आहे की हा माणूस बेकायदेशीर तिथं गो खोका बनवून मशिदी जागा हडप करण्याचं क कराले, तर त्यासाठी आम्हाला तुम्ही या जागेला रिकामी करून द्यावे व ह्याच्यावर खंडणीचे गुन्हा दाखल करावे. पण खालिद मन्यार अत्यंत षडयंत्रकारी माणूस असून त्यांनी पोलीस प्रशासनावर दबाव आणत आहे. का फक्त या कारण एकमेव आहे की प्रहार संघटना माझी आहे, माझे भलते लोक माझे ओळखीचे नेते मंडळी माझी आहे, माझ्याकडे पैशाचा पावर आहे, पोलीस प्रशासनाला मी खिशात ठेवतो, अशी गोष्टी मशीदमध्ये येऊन सगळ्यांसमोर बोललेली आहे आणि आम्हाला अशी धमकी चेतावणी दिली आहे की आम्ही मशीद जागा कधी सोडणार नाही, हे आमची बापदादी जागा आहे, आम्ही कायमस्वरूपी इथं राहणार, तुम्हाला काही करायचं असेल ते करा, या पद्धतीने आम्हाला धमकी दिली आहे. यासाठी मी महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळमध्ये वारंवार तक्रारी अर्ज दिलेला आहे. ट्रिब्युनल कोर्टामध्ये सुद्धा केस टाकलेला मी या गोष्टीसाठी. त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचा पुरावा नाही खालिद मन्यारकडे.